श्रोते हो, मानवी आयुष्याचं असं आहे की कुठंतरी कोणत्या तरी गोष्टीची कमतरता ही राहूनच जाते. मनात असणाऱ्या सगळ्याच गोष्टींची पूर्तता ही होईलच असंही नसतंय. कुठंतरी उणीव राहून जाते. त्या गोष्टीच्या अपूर्णतेसाठी कधी आपण स्वतःच कारणीभूत असतो तर कधी बाह्य परिस्थिती. पण बऱ्याच वेळेला आपण बाह्य परिस्थितीला दोष देत राहतो. अमुक असतं तर तमुक झालं असतं, त्यानं मला सहकार्य केलं नाही म्हणून त्यावेळी तसं घडलं. खूप इच्छा होती पण परिस्थिती आडवी आली, नाहीतर आज मी कुठं असतो. असं बरंच काही आपण बोलत राहतो, पण कधी स्वतःमध्ये डोकावून पाहतो का? तर नाही पाहत. श्रोते हो, आपण त्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलंय का? त्यासाठी कराव्या लागणाऱ्या प्रचंड कष्टाची आणि आव्हानं पेलण्याची तयारी ही आपण त्यावेळी दाखवली होती का? त्यासाठी करावा लागणारा त्याग आपल्याला मान्य होता का? मग श्रोते हो, भौतिक वस्तूच असो किंवा आपल्या माणसापासून दूर जायला लागणं असो किंवा तेथील परिस्थितीला जुळवून घेणं असो, पण या गोष्टी सहसा मान्य होत नाही. प्रत्येक संधी आपल्या आजूबाजूला असते, पण आपण कधी त्याकडे जाणीवपूर्वक लक्ष देत नसतोय. अगदी आपण त्याकडे न जाता आणि न पाहता सुद्धा ते आपल्या जवळ येत असतात. श्रोते हो, पण आपणच तिचा स्वीकार करत नाही. करता येईल ना नंतर, पाहू नंतर कधीतरी, असं म्हणत ती पेलण्याची तयारी आपण दाखवत नाही. कारण स्वतःमध्ये तेवढा आत्मविश्वास, आत्मबल, जबर इच्छाशक्ती नसते. दुसरा कोणीतरी ते आव्हान लिलिया पेलतो आणि एक प्रगतीचं पाऊल पुढं टाकतो. मग आपण मात्र उगाचच तक्रार करत राहतो, उगाचच रागा करत राहतो. आणि त्यात काय एवढं अवघड, मी हे चुटकी सरशी करून दाखवलं असतं. पण श्रोते हो, हे नुसतं तोंडच बोलत असतं. वेळ पुढे निघून गेलेली असते. ती संधी आपल्या आयुष्यात परत येईलच असं सहसा होत नसते. अशा अनेक संधी आपण स्वतःहून गमावून बसतो आणि मग कधीतरी निवांत क्षणी त्याची बोचणी ही मनाला लागून राहते. श्रोते हो, आपण आजूबाजूला अशी अनेक प्रकारची माणसं पाहत असतो की ते अगदी दुर्लक्षित असतात. त्याच्या भोवताली गर्द अंधार असतोय, बाहेर पडण्याची शक्यता वाटत नसते, तरी ती काळ्याकुट्ट अंधाराला भेदत न थकता मार्ग शोधत राहतात. अपयश आलं तरी हार मानत नाहीत आणि इच्छित मार्गावर पोहोचत राहतात. पण यश मिळालं तरी सहसा अशी माणसं हुरळून जात नाहीत, कारण अनेक खाचखळग्याच्या वाटा तुडवल्यानं त्यांना जगण्याचं भान आलेलं असते. श्रोते हो, एखाद्याला परिस्थिती पूरक असते आणि लगेच पुढे जाण्याचा मार्गही मोकळा असतो. ते यशस्वी होतातही, पण सहज मिळालेल्या दानाची किंमत ही होतेच असं नाही. कधी कधी दिलेलं दान हे टिकवून ठेवणं आणि वाढवणं होत नाही आणि मग म्हटलं जातं, देवाला द्यायला पण झोळी नाही घ्यायला. आणि कदाचित काही वेळा सगळं मिळालेलं मातीमोलही होऊन जातं. फक्त श्रोते हो, हा विचार आपण यश, संपत्ती यापुरता न करता माणूस म्हणून जगतानाही कसा विचार करतो यावर पुढची बरीचशी वाटचाल अवलंबून असते. श्रोते हो, मी माणूस म्हणून स्वतः जगायला सक्षम आहे का? मग ते नुसते आर्थिक बाबीवर अवलंबून नसतं, तर ती आर्थिक बाब ही मानवी गरजा भागवण्यासाठी गरजेची असते. पण निरोगी शरीर, निर्णय क्षमता, आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, संगत, विचार, धडपड, धाडस आणि छंद आणि बऱ्याच गोष्टीही अवलंबून असतात. श्रोते हो, आपल्या भोवताली अनेक नाती आणि माणसं वावरत असतात. त्यांचे विचार, आचार कधी जवळून तर कधी त्यांच्या बोलण्या वागण्यातून प्रतिबिंबित होत असतात. पण आपण नेमकं काय घेतो हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं. खूप विचाराने प्रगल्भ असणारी माणसं ही जगण्याचं सूत्र समजून गेलेली असतात. कुठली परिस्थिती आली तरी ती त्यातून मार्ग काढत राहतात. यश अपयश पचवण्याची ताकद ही त्यांच्यात असते. पण या माणसांचे विचार अगदी त्यांच्या निकटवर्तीय घेतीलच असं नसतंय. तो त्यांच्या विचारांची किंमत करेलच असंही नसतंय. म्हणून म्हणतात ना, जिथं पिकतं तिथं विकत नसतं. या छोट्याशा आयुष्यातही आपल्याला खूप काही करता येण्यासारखं असतंय, पण तिथंपर्यंत आपण पोहोचत नाही. पण खरं सांगतो, अजून ही वेळ गेलेली नाही. जे गेलेत त्याचं दुःख करत बसायचं नाही. जे आहे त्याचा विचार करूयात. आपली क्षमता ओळखून एक पाऊल पुढे टाकत राहायचं आणि कदाचित पुढच्या वळणावर नवीन संधी तुमची वाट पाहत असेल. आणि श्रोते हो, त्यातून तुमचं आयुष्य उजळून जाईल आणि मी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न केलाय याचं समाधान शेवटचा श्वास घेतानाही दिसेल.